आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आली आहे पोलीस भरती संदर्भात. मित्रांनो, तयारीला लागा, लवकरात लवकर तुमची पोलीस भरती होणार आहे. मित्रांनो, समोर स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो तुम्ही, नवीन वर्षात बघा 13,000 पदांची पोलीस भरती होणार आहे, सूत्रांनी माहिती दिलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो सर्वात मोठी बघा जी तुमची लोकसभेची आचारसंहिता आहे ती लागण्यापूर्वीच तुमची पोलीस भरती लवकरात लवकर होणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही तयारीला लागा, जोरात तयारी लागा. 13,000 तुम्ही समोर बघू शकता मित्रांनो, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. 13,000 प्लस जागांची तुमची ही भरती होणार आहे. मित्रांनो बघा इथे 13,000 तुमच्या जागा येणार आहे. त्यामुळे मित्रांनो आताची ही सर्वात मोठी बिग अपडेट आलेली आहे. पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी गुड न्यूज आलेली आहे, खुशखबर आलेली आहे. तर मित्रांनो बघा शासन याच्यावर आता काय निर्णय घेतं काय नाही. तर मित्रांनो बघा ही न्यूज जी आहे ती आता लेटेस्ट आलेली आहे. त्यामुळे जे विद्यार्थी म्हणत होते की पोलीस भरती होणार आहे की नाही होणार आहेत, तर मित्रांनो बघा 13,000 त्यांनी पदं सांगितलेली आहे. 13,000 तुमची पदांची पोलीस भरती आताची सर्वात मोठी बातमी आलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा भरपूर विद्यार्थ्यांना असं वाटत होतं की पोलीस भरती आता कधी होणार आहे, काय होणार आहे. तर आताची ही सर्वात मोठी बिग अपडेट आलेली आहे. त्यामुळे बघा मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा ही न्यूज. तर आताची बिग अपडेट आलेली आहे. आणि बघा मित्रांनो जर तुम्हाला याच्यात काही समजलं असेल नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बघा मित्रांनो लोकसभेची निवडणूक लागण्यापूर्वी ही बिग अपडेट आलेली आहे आणि पोलीस भरतीची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत, तरुण आहेत, ते आता त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण होईल आणि नवीन अपडेट आलेले आहे. नवीन वर्षाची खुशखबर, धमाकेदार अपडेट तुम्हाला शासनाने दिलेली आहे. त्यामुळे बघा मित्रांनो आता पुढे बघूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती आणि नवीन अपडेट. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन असाल तर प्लीज यार चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.